राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण सर्व उपवासांमध्ये चालणारा, सगळ्यांना आवडणारा मस्त कुरकुरीत साबुदाणा वडा कसा करायचा ते पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये मी अगदी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे, ज्यामुळे वडा तेलात टाकल्यानंतर उडणार नाही, फुटणार नाही, तेलकट तर अजिबात होणार नाही आणि मऊसुद्धा होणार नाही. बऱ्याच वेळ वडा कुरकुरीत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक वाटी कोरडा साबुदाणा रात्रभर भिजत घातला होता. हा छान मस्त दुप्पट झालेला आहे. साधारण एक वाटी साबुदाण्याचा, आता साबुदाणा कितपत फुलतो कितपत नाही त्यावरती डिपेंड असतं. तर साधारण एक वाटी साबुदाणा हा दीड पावणे दोन वाटी होतो. साबुदाणा भिजत असताना जास्त पाणी नको. जर पाणी जास्त असेल तर साबुदाणा फुटण्याची शक्यता असते आणि आपला जो वडा आहे तो कुरकुरीत होत नाही. आता भिजवलेला साबुदाणा आपण असाच न वापरता मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. असाच साबुदाणा आपण जर वड्यांमध्ये वापरला तर वडा फुटतो आणि अंगावर तेल उडण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण जर थोडं मिक्सरमधून फिरवून घेतलं तर अशा प्रकारे हा ब्रेक होतो आणि वडा फुटत नाही. तर आपल्याला थोडा थोडा साबुदाणा घ्यायचा आहे, सगळा साबुदाणा एकदम नाही घ्यायचा आहे. साधारण दोन किंवा तीन बॅचमध्ये असं करून आपण साबुदाणा फिरवून घेऊ. पाणी न घालता आपण पल्स मोडवरती साबुदाणा फिरवून घेऊ. मी साबुदाणा ह्या वाटीप्रमाणे घेतला होता, वजनी अडीचशे ग्राम साबुदाणा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी हा साबुदाणा फिरवून घेतला आहे. तर साबुदाणा मी मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. याला किंचित क्रॅक गेलेला आहे, त्यामुळे वडा फुटणार नाही. तर आता हा साबुदाणा मी एक वाटी कोरडा साबुदाणा आहे, त्यासाठी आपल्याला पाऊण वाटी उकळलेला बटाटा घ्यायचा. हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आपण कोरडा साबुदाणा ज्या प्रमाणात घेतो त्याच्याच प्रमाणामध्ये आपल्याला इतर साहित्यसुद्धा घ्यायचं आहे. बटाटा मॅश करून मोजावा, हाताने मॅश केला तरी चालेल. बटाट्याचं प्रमाण पण योग्य असावा. बटाटा जर जास्त झाला तर वडा मऊ होतो, तेल पितो आणि बटाटा जर आपण प्रमाणापेक्षा कमी घेतला तर वडा फुटू शकतो. आता साबुदाणा आणि हे जे बटाटा आहे याला आपण साधारण तीन ते चार मिनटं एक जीव व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर पीठ व्यवस्थित एक जीव करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वड्यांसाठी जे साहित्य लागतं ते आपण एक एक करून घालणार आहोत. अशी आपण पूर्वतयारी करून ठेवली ना तर आपला वेळही वाचतो आणि कुठलीही वस्तू आपण विसरत नाही. आता यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा थोडासा जाडसर कूट घालायचा आहे. तर इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला होता, त्यासाठी आपल्याला साधारण पाव वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि एक वाटी साबुदाण्यासाठी पाव वाटी शेंगदाण्याचा कूट हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. अर्धा चमचा जिरे घालू, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालू. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. फिक्कट मिरच्या घातल्या तरी चालतील किंवा मिरच्या तुम्ही खलबत्त्यात कुटून घातल्या तरी चालतील. एक चमचा किसलेलं आलं, साधारण एक चमचा साखर, धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं सेंदव मीठ. सेंदव मीठ आरोग्यासाठी खूप चांगलं असतं आणि बऱ्याच जागेवरती उपवासाला फक्त सेंदव मीठच वापरतात. एक चमचा लाल तिखट. मी तिखट थोडंसं कमी घेतलेलं आहे. आज घरामध्ये ज्येष्ठ मंडळी आणि लहान मुलं पण आहे, त्यामुळे तिखट कमी घेतलं आहे. तुम्ही तिखटाचं प्रमाण आवडीनुसार थोडंसं कमी किंवा जास्त करू शकता. आता हे सगळं साहित्य आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊ. तर मिश्रण एकसारखं मी करून घेतलेलं आहे. आता आपण वडे तयार करायला घेऊया. त्यासाठी इथे मी एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. हाताला आपण किंचित पाणी लावू आणि हव्या त्या आकाराचा आपण गोळा घेऊ आणि अशा अशा प्रकारे आपण गोल करून घेऊ आणि हातावरती असा चप्पट करून लहान मोठा तुम्हाला किती मोठा हवा आहे त्यानुसार आपण वडे करून घेऊ. तर वडे आपल्याला खूप जाडे करायचे नाही आहे किंवा बारीक पण करायचे नाही आहे. अशा प्रकारे जे उडदाच्या डाळीचे आपण थापून वडे करतो तसे वडे आपण करून घेणार आहोत. एक अजून करून दाखवते. अगदी सोपा आहे करायला. जास्त जाड वडा केला तर तो आतून कच्चा राहतो, त्यामुळे बघा हा इतका आपल्याला जाड ठेवायचा, एकदम बारीक पण करायचा नाही आहे आणि एकदम जाड पण करायचा नाही आहे. जाड वडा फुटण्याची शक्यता असते. तर साधारण एक पाव साबुदाण्यामध्ये हे एकवीस वडे बनून तयार झालेले आहे आणि मी हे वडे बघा अशा प्रकारे चप्पट केलेले आहे आणि गोल केलेले आहे. आता आपण वडे तळायला घेऊया. एकीकडे मी मंद आचेवरती शेंगदाण्याचं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपण चटणी फिरवून घेऊ. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालू, दोन हिरव्या मिरच्या, धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, साधारण पोहे खायचे तीन चमचे आपण यामध्ये घालणार आहोत दही, चवीपुरतं मीठ, एक चमचा साखर, थोडेसे जिरे. आता हे सगळं पाणी न घालता आपण फिरवून घेऊ. तर चटणी फिरवून झालेली आहे मस्त. चटणी थोडी घट्ट वाटत होती, त्यामुळे मी यामध्ये एक ते दीड चमचा पाणी घालून मी चटणी फिरवून घेतली आहे. चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. तर इथे वड्यांसोबत खाण्यासाठी चटणी बनवून तयार आहे. तेल पण तापलेलं आहे. तेल पाहू गरम झालेलं आहे का. तेल मध्यम गरम असावं, फार गरम नसावं. बघा यामध्ये मी एक गोळा टाकला तर त्यावरती बबल्स येत आहे आणि गोळा वर आलेला आहे, म्हणजे तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो किंवा मीडियम ठेवायची आहे. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता यामध्ये आपण एक एक करून साबुदाण्याचे वडे सोडू. आपल्याला अलगद हाताने सोडायचे आहे आणि एका वेळेस जास्तीत जास्त चार किंवा पाचच वडे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहे.
एक दीड मिनटं वडा आपण असाच तेलामध्ये राहू देऊ. याला आपल्याला बिलकुल डिस्टर्ब नाही करायचा आहे. वडा खाली चिटकलेला आहे, जसा जसा वडा होत जाईल आपोआप तो वर येईल. तर हे बघा, वडे सगळे आपोआप वर आलेले आहे आणि हे एकमेकांना चिटकलेले आहे. यांना आता आपण वड्यांने छान आकार पण घेतलेला आहे. आता आपण साईड चेंज करूया. अलगद हाताने करायची आहे, नाही तर वड्याची साईज बदलून जाईल. एकमेकांना हे चिटकलेले आहे ते देखील आपण मोकळे करून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला
मीडियम ठेवायची आहे.
आणि साधारण आलटून पालटून कुरकुरीत होईपर्यंत एक चार ते पाच मिनिटं आपण हे वडे तळून घेऊ. बघा, वडे सगळे वर आलेले तरंगून, म्हणजे आपली प्रोसेस एकदम व्यवस्थित होत आहे. साईड चेंज करूया. आपल्याला चुकूनसुद्धा वडे मोठ्या फ्लेमवर नाही तळायचे, नाही तर वडे करपू शकतात, जळू शकतात आणि वरतून छान तळल्या जातील पण आतून आपले वडे कच्चे राहतील. त्यामुळे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच वडे तळायचे आहे. आता वडा बऱ्यापैकी होत आलेला, पण अजून हवाय तसा नाही झालेला. ह्या स्टेजला आपण गॅसची फ्लेम लो करू आणि एक ते दीड मिनटं अजून आपण आलटून पालटून छान खमंग कुरकुरीत वडा तळून घेऊ. तर वडे छान व्यवस्थित तळून झालेले आहे आणि टम्म देखील फुगलेले आहे. आता वडे आपण दुसऱ्या झाऱ्यावरती काढून घेऊ, म्हणजे जितकं एक्स्ट्रा तेल आहे ते सगळं निघून जाईल.
रंग पण खूप छान सोनेरी आलेला आहे.
अशा प्रकारे आपण तेल सगळं निथळून घेऊ. तळलेले वडे आपण एका ताटात काढून घेऊ आणि अशाच प्रकारे आपण चार चार पाच पाच वडे करून उरलेले वडे देखील तळून घेऊ. आपल्याला अलगद हाताने वडे सोडायचे आहे. तळलेले वडे आपण सेम प्रोसेसने झाऱ्यामध्ये काढून घेऊ आणि एक्स्ट्राचं तेल निथळून घेऊ.
तर आहे ना एकदम सोपे, कुरकुरीत, मस्त टम्म फुगलेले, कढाईत तेलात अजिबात न फुटणारे, कढईला न चिटकणारे, एकदम सोप्या पद्धतीने मी आपल्याला साबुदाणा वडा कसा करायचा ते सांगितलेले आहे. तुम्हीसुद्धा ह्या टिप्स फॉलो करून अशा प्रकारे मस्त टम्म फुगलेले साबुदाण्याचे वडे, आषाढी एकादशी असो किंवा कार्तिकी एकादशी, सगळ्या उपवासांना चालणारे साबुदाण्याचे वडे नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास एक लाईक तो बनता है. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.